नमस्कार केडगाववासियांनो, मी प्रभाग क्रमांक 16 सविता अशोक कराळे नागरिकांचा मागास या उमेदवारी करत आहे. तसेच प्रभाग क्रमांक 17 त्याही उमेदवारांचे कांबळे भरत सुभाष, तसेच सर्वदे धनश्री योगेश, कोतकर विजय अरुण, हर्षवर्धन महादेव कोतकर. तसेच आमचे प्रभाग क्रमांक 17मधले कांबळे विमल, त्यांचं चिन्ह आहे पेनाची नीब. सविता अशोक कराळे यांचं चिन्ह आहे पाण्याची टाकी. सागर सातपुते यांचं चिन्ह आहे कपबशी व तसेच भूषण गुंड यांचं चिन्ह आहे बॅट. तर मी सर्व स्वाभिमानी केडगावकरांना एकच विनंती करते का दोन्ही प्रभागामध्ये आपले कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाने व तसेच संदीपदादा कोतकर यांच्या प्रेरणेने व सुवर्णताई यांच्या संगतीने आपण सर्व उमेदवार दोन्ही प्रभागामध्ये उभा केलेले आहे. तसेच माझ्या सर्व केडगाववासींना एकच विनंती आहे का सर्व उमेदवारांना भरघोस मताने तुम्ही विजयी करा. व तसंच आमचे चिन्ह आहे, सकाळी उठल्या तर मुलांना काय लागतो? पेन. सर्वात पहिलं आपण काय पाहतो? पेन. तर दुसरं काय असतं? तर पाणी. तर माझं चिन्ह आहे पाण्याची टाकी. त्याच्यानंतर आपण घेतो चहा. तर सागर सातपुते यांचं चिन्ह आहे कपबशी आणि शेवटचं भूषण गुंडे यांचं आहे बॅट. तर आपल्याला मी सर्व केडगाव स्वाभिमानी केडगावकरांना एवढीच विनंती करते का आपल्याला षटकार मारायचा आहे, आपल्याला काय कुठं थांबायचं नाही आहे. तर एवढं सांगून मी सर्वांना, आणि माझी टाकी असं आहे का आपला हा केडगावकरांचा ज्वलंत विषय आहे. आजपर्यंत पाण्यासाठी आपल्याला आमच्या सर्व महिला भगिनींना वनवन भटकावं लागलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. धन्यवाद.